R B I चा महाराष्ट्रातील या मोठ्या बँकेला दणका बसणार आहे. ग्राहकांना आता पैसे सुद्धा काढता येणार नाहीत. यात तुमचं तर अकाउंट नाही ना? त्यासाठी हा रिपोर्ट नक्की पहा. नमस्कार, मी akshada. आरबीआय अर्थातच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने महाराष्ट्रातील एका मोठ्या बँकेवर कारवाई केली आहे. खरे तर गेल्या काही महिन्यात आरबीआयने अनेक बँकांवर कारवाई केली. यातील काही बँकांवर दंडात्मक कारवाई केली असून काही बँकेचे लायसन्स सुद्धा रद्द केले आहेत. अशातच आता आरबीआयने राज्यातील mumbai त स्थित न्यू indian कोऑपरेटिव्ह बँकेवर मोठी कारवाई केली आहे. या कारवाईनुसार बँकेच्या ग्राहकांना बचत, चालू खात्यातून किंवा कोणत्याही प्रकारच्या ठेवीतून पैसे काढता येणार नाहीत. तसेच बँकेला नवीन कर्जही देण्यास बंदी घालण्यात आली आहे. यामुळे ग्राहकांमध्ये सध्या भीतीचे वातावरण असून इकॉनॉमिक टाइम्सच्या अहवालानुसार या बँकेत मार्च दोन हजार चोवीस अखेरपर्यंत दोन हजार चारशे छत्तीस कोटी रुपये जमा होते. आरबीआयच्या नियमानुसार जमाकर्त्यांना पाच लाख रुपयांपर्यंत विमा संरक्षणाचा लाभ मिळेल आणि त्यांनी आपले दावे बँकेत जमा करावेत असे सांगण्यात आले आहे.